बुलढाण्यात दोन बोगस मतदार पकडलेत. अत्यंत मोठी बातमी बुलढाण्यातून. दुसऱ्यांच्या नावावर मतदान करण्यासाठी दोघे जण आले होते. प्रभाग क्रमांक पंधराच्या गांधी प्राथमिक शाळेतली ही घटना आहे.
बोगस मतदाराचा मुद्दा संपूर्ण राज्यात गाजला होता. निवडणूक आयोगाकडे सर्व विरोधी पक्षांनी यावर तक्रार केली होती आणि आता आपण बघतोय की बुलढाण्यात दोन बोगस मतदार पकडलेले आहेत. दुसऱ्याच्या नावावर मतदान करण्यासाठी ते आले होते. हा गंभीर प्रकार आहे. प्रभाग क्रमांक पंधराच्या गांधी प्राथमिक शाळेतील घटना आहे. खरं तर राज्यात मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, बोगस मतदारांची संख्या जास्त आहे. सातत्यानं विरोधी पक्ष निवडणूक आयोगाकडे याकडे याकडे तक्रार करत होते असं या मुद्द्यावरून, आणि आपण बघतोय की बुलढाण्यात प्रकार असा सगळा समोर आलेला आहे.
कोणी पाठवलं तुम्हाला?
एवढंच नाही तर महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी निवडणूक आयोगाची या संदर्भात भेट घेतली होती.
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी?
आधी मतदार याद्या स्वच्छ करा आणि त्यानंतर निवडणुका घ्या असं म्हटलं होतं.
पाठवलं कोणी तुम्हाला?
मात्र तरीही पुन्हा एकदा असे प्रकार घडताना दिसत आहेत.
कोणी आणलं? आता कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव, नाव सांगा त्याचं कोण होतं, नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
आ गणेश हरामकर. कोणत्या पक्षाचा आहे तो?
अरे असं कसं त्यानं सांगितलं?
किती जण आले तुम्ही?
नाही.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
आपण अधिक माहिती घेऊया संजय जाधव आमच्या प्रतिनिधीकडून. संजय, आपण बघतोय की दोन मतदार नाव देखील सांगत नाहीत कुठल्या पक्षाने त्यांना पाठवलेलं आहे, मात्र हा गंभीर प्रकार आहे. पोलिसांनी काहीची दखल घेतली आहे का?
हा, नक्कीच बुलढाणा शहरामध्ये बोगस मतदानाला सुरुवात झाली आहे, कारण बाहेरून ग्रामीण भागातून हे मतदान इथे आणलं जात आहे आणि तिथे मतदान करून घेतलं जात आहे. बुलढाण्यातील गांधी शाळा या मतदान केंद्रावरती हे दोन मतदार पकडण्यात आलेले आहे. त्यांनी नाव सांगण्यास मनाई केली आहे, पण त्यांनी कोणत्या गावचे ते गाव त्यांनी सांगितलं आहे. कोथळी नावाचं गाव आहे, त्या गावातून ते इथे मतदान आणण्यात आणण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या मार्फत मतदान करून घेतलं जात आहे. हे बोगस मतदान आता समोर येताना दिसत आहे आणि पोलिसांना ताब्यात घेतलं आहे.
संजय, इतर मतदान केंद्रावरही आता सतर्कता बाळगली जाते का हा प्रकार पुन्हा घडू नये यासाठी?
हा, त्यासाठी प्रत्येक ठिकाणी मतदान केंद्रावरती पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे, त्यामुळे आणि निवडणूक आयोगाचे कर्मचारी अधिकारी सुद्धा तैनात आहेत आणि ते शोधत आहेत की असे मतदान कुठून येत आहेत का आणि त्यांच्या मार्फत ती चौकशी केली जात आहे.
ठीक ठीक, धन्यवाद संजय संपूर्ण माहितीसाठी. तर बुलढाण्यात दोन बोगस मतदार पकडलेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.